श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक सहा जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. आपल्याला सद्गुरूचा आधार वाटावा.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. आपल्याला सद्गुरूचा आधार वाटावा. वेळप्रसंग येईल तसे वागणे उचित आहे आणि त्याबद्दल मनावर परिणाम होऊ देऊ नये. परमात्म्याच्या चिंतनात मन गुंतले असताना अवांतर गोष्टींचा परिणाम त्यावर होत नाही. जेवढे झेपेल तेवढेच करावे. अभ्यास करावा, पण काळजी न करता. सर्वस्वी भार भगवंतावर ठेवून निवांत असावे. आपल्या मनाचे स्वास्थ्य बिघडू न देता आनंदात राहावे. वृत्ती आवरून आवरत नाही, ती परमात्म्याकडे लावली म्हणजेच आवरते. रामेच्छेने सर्व चालते असे लक्षात ठेवावे. संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावीत. ज्या स्थितीत भगवंताने ठेवले त्या स्थितीत समाधान मानावे. अंतःकरणात सुप्त असलेले भगवंताचे प्रेम जागृत होण्यासाठी काही निमित्त लागते. तीर्थयात्रा आणि साधू संतांची भेट हेच ते निमित्त होय. श्री रामचंद्रही तीर्थयात्रेला जाऊन अनेक संतांची दर्शने घेऊन आले. संतांच्या अहंकाराला जिवंत राहताच येणार नाही, कारण परोपकार करायला लागणारा परच ठिकाणावर नाही. तर मग दुसऱ्याकरता मी काही केले ही भावना व्हायला आधारच कुठे राहिला? विषयाच्या लालसेने सत्समागम करणे हा खरा सत्समागम नव्हे. संत कधीकधी आपल्याला विषय देतात हे खरे, पण एकंदरीत आपल्याला विषयाचा वीट आणण्याचाच त्यांचा प्रयत्न असतो. संतांच्या घरी नुसते पडून राहिल्याने सुद्धा शुद्ध भाव येईल. भगवंताच्या नामातच संत संगती आहे, कारण नामाच्या मागे भगवंताचे अस्तित्व आहे. विषयाची उर्मी हे मायेचे स्मरण होय आणि नामाचे स्मरण हे भगवंताचे स्मरण होय.
तपश्चर्येचे सर्वात शेवटचे फळ काही असेल तर परमेश्वराच्या ठिकाणी अनन्य भावाने शरण जाण्याची बुद्धी होय. ती बुद्धी आपल्याला झाली पाहिजे. एकदा शरण गेल्यावर आपण उरूच शकत नाही, त्यालाच शरणागती म्हणतात. आणि हीच परमार्थातली अत्यंत श्रेष्ठ गती आहे. आपण आपल्या सद्गुरूचे आहोत असे छाती ठोकपणे सांगत चला. काही नाही केले तरी चालेल, पण आपले सद्गुरू आपल्या मागे पुढे आहेत अशी दृढ भावना असावी. मला सुख दुःख दोन्ही नाहीत, पण तुम्ही दुःखी झालात तर मला दुःख होते. तेव्हा तुम्ही मनाला दुःखच देऊ नये असे वागा. प्रपंची माणसाच्या दुःखाची मला पूर्ण जाणीव आहे. ती जाणीव ठेवूनच भगवंताचे नाम घ्या असे मी सांगतो. जे मी सुरुवातीला सांगितले तेच शेवटीही सांगतो. तुम्ही कसेही असा, पण भगवंताच्या नामाला सोडू नका. तुम्ही नुसते नाम घ्या, बाकीचे सर्व काही मी करतो. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला किती सुंदर आश्वासन देत आहेत. महाराज म्हणतात की आपल्या आयुष्यात जे काही प्रसंग येतात, सुखदुःख येतात, त्याचा परिणाम आपण आपल्या मनावर कधीही होऊ देऊ नये. आपण आपलं संपूर्ण लक्ष फक्त आपल्या साधनेवर, आपल्या परमेश्वराकडेच केंद्रित करायला हवं. कारण आपल्या आयुष्याचं मुख्य साधन, मुख्य साधनाच ती आहे की परमेश्वराची प्राप्ती. आणि म्हणूनच आपण या कोणत्याही गोष्टींचा परिणाम आपल्या मनावर होऊ देता कामा नये आणि आनंदात, समाधानात राहावं. तसंच महाराज म्हणतात की आपले जे संत आहेत, आपले सद्गुरू आहेत, त्यांचं आपल्या आयुष्यात काय काम आहे, तर आपल्याला या भगवत प्राप्तीसाठी आपली वाटचाल त्या दिशेने, परमार्थाच्या दिशेने करून देणं. असं नाही की ते आपल्या विषयांची पूर्तता करतच नाहीत, पण मुळात त्यांचा उद्देश आपल्याला विषयात न अडकवता विषयांपासून दूर करणं हाच असतो. मायेचं स्मरण म्हणजेच आपले जे काही विषय आहेत ते आहेत, आणि आपल्या नामाचं स्मरण म्हणजेच आपल्या परमेश्वराचं स्मरण आहे. आणि म्हणूनच आपल्या संतांनी, आपल्या सद्गुरूंनी आपल्याला हे जे नामस्मरण करायची साधना दिलेली आहे ती आपण सातत्याने, चिकाटीने, निष्ठेने आणि प्रेमाने करत राहू आणि आपल्या भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकू आणि त्यायोगेच आपल्या आयुष्यात आनंद आणि समाधान आपल्याला लाभू शकेल. आणि म्हणूनच आपण असं नामस्मरण सातत्याने घेत राहणं गरजेचं आहे. हे नामस्मरण आपल्याला सातत्याने आपल्या गुरुकृपेने घेता येवो हीच त्या गुरुचरणी आणि परमेश्वर चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. आज आषाढी एकादशी, या आषाढी एकादशीच्या तुम्हाला आनंदी आणि मंगलमय शुभेच्छा आणि त्या माऊलींची कृपा आपल्या साऱ्यांवरच अखंडपणे राहू दे हीच तिच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.